कुरुंदवाड सहकारभूषण एस. के. पाटील कॉलेज शैक्षणिक वर्ष 2024-25मधील कनिष्ठ विभागातील इयत्ता 11वी कला वाणिज्य शास्त्र शाखेतील वार्षिक परीक्षेत गुणानुक्रमे क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा प्राचार्य डॉक्टर RS Kadam, पर्यवेक्षक संदीप सावगावे, पालक प्रतिनिधी सचिन बनछोडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कला शाखेतून प्रथम बनछोडे अश्वती सचिन, द्वितीय निर्मळे अवधूत विठ्ठल, तृतीय चव्हाण आदर्श राजेंद्र. वाणिज्य शाखेतून प्रथम पाटील समीक्षा दादासू, द्वितीय कांबळे मंदार दीपक, तृतीय खोकाटे प्रणोती राजेंद्र, तर शास्त्र शाखेतून प्रथम यादव प्रतीक्षा प्रकाश, द्वितीय देसाई जोया गोगा, तृतीय पाटील समीक्षा विजय यांनी उज्ज्वल यश संपादन केलं. यावेळी डॉक्टर कदम म्हणाले, सर्व विद्यार्थ्यांनी चांगलं यश प्राप्त करून महाविद्यालयाच्या गुणवत्तेची परंपरा सुरू ठेवली आहे. मोबाईलपासून दूर राहून पुढील वर्षी 12वीमध्ये देखील चांगले गुण मिळवून यश संपादन करावं असं सांगून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक आर्यन कदम यांनी तर प्राध्यापक शेख SI यांनी सूत्रसंचालन केलं. आभार प्राध्यापक अमृता कागले यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केलं. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.